गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील मोतीवाला कॉलेज समोर कामावरून घरी परतत असणाऱ्या महिलेला चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये अर्चना शिंदे यांचा जागीच मृत्यू झालाय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून गंगापूर पोलिसांनी कारचालक देवचंद तिदमे याच्या विरोधात हीट अँड रन प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. अर्चना शिंदे या बारदान फाटा परिसरातील एका हॉटेलमध्ये पोळ्या लाटण्याच्या कामासाठी जात असल्याची माहिती समोर येते. कामावरून घरी परतत असताना मोतीवाला कॉलेज परिसरात पाठीमागून आलेल्या जोरदार कारने त्यांना धडक दिली आहे. बेजबाबदारपणे वाहन चालवून अर्चना शिंदे यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या देवचंद तिदमे याच्या विरोधात गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे. मात्र या घटनेने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.